नमस्कार. आपण ऐकणार आहोत कथा कुलभूषण देशभूषण मुनिराजांची. आज सिद्धार्थपुरी नगरीमध्ये महाराज क्षेमंकर आणि महाराणी विमलावती यांच्यासह सर्व प्रजाजनही अत्यंत आनंदात होते. कारण कौमुदीपूरच्या आश्रमामध्ये सिद्धसागर गुरूंकडे एक तपासाठी, विद्या अध्ययनासाठी गेलेले कुलभूषण देशभूषण हे युवराज आज स्वगृही परतणार होते. सर्व कलांमध्ये निपुण झालेल्या युवराजांना भेटण्यासाठी, पाहण्यासाठी सर्वजण आतुरतेने त्यांची वाट पाहत होते. वाऱ्याच्या वेगाने रथ दौडत होता आणि तो पोहोचला प्रवेशद्वाराजवळ. त्यांचा जय जयकार करीत प्रजाजनांनी त्यांचे स्वागत केले. अत्यंत आदराने, सत्काराने भारावून गेलेले युवराज आता त्यांना माता पित्यांना केव्हा भेटीन असे झालेले होते. हो, पाहता पाहता रथ राजवाड्याजवळ येऊन पोहोचला. आता आता आपले माता पिता भेटणार, कुठे आहेत ते हे पाहण्यासाठी दोघांची दृष्टी भिरभिरत होती आणि तेवढ्यात त्यांची नजर पडली राजवाड्याच्या सज्जावरती, जिथे सख्यांच्या घोळक्यामध्ये त्यांची छोटी म्हणजेच लहान बहीण कमलावती उभी होती. एखाद्या सरोवरामध्ये उमललेल्या कमळासारखी अत्यंत सुंदर लावण्यवती असणारी ही कमलावती. हे दोघंही जेव्हा गुरुगृही गेले तेव्हा त्यांची ही छोटी बहीण खूपच लहान होती, त्यामुळे तिच्याविषयी त्या दोघांनाही काहीही आठवत नव्हते. मात्र त्या दोघांनी तिला पाहताच दोघांच्याही मनामध्ये काही विचार येऊ लागले. हलकेच कुलभूषण युवराज म्हणाले, कोण असेल ही लावण्यवती रूपसुंदरी? आपल्या चंपक गौर हातामध्ये सोन्याची थाळी आरती घेऊन उभी असणारी ही चंद्राची रोहिणी. तसे देशभूषण हलकेच म्हणाले, भैया, अहो ती तुमची वहिनी. नाही नाही, मी प्रथम पाहिले तिला, ती तुमची वहिनी. दोघांमध्ये वाद सुरू झाला आणि तो वाद एवढा विकोपाला गेला की क्रोधाने दोघांनाही कोणतेही भान राहिले नाही. त्या दोघांनीही रथातून खाली उडी मारली. म्यानात असणाऱ्या तलवारी त्यांनी बाहेर काढल्या आणि चक्क तिथे युद्ध सुरू झाले त्या युवतीसाठी.
प्रजाजन घाबरून गेले, दिग्मूढ झाले, आश्चर्यचकित झाले. अत्यंत आनंदात असणारे हे प्रजाजन त्यांना समजेना हे काय होत आहे, युवराज कोणत्या गोष्टीसाठी युद्धापर्यंत जाऊन पोहोचले. वृद्ध अमात्य धावतच गर्दीतून वाट काढत त्यांच्या जवळ पोहोचले. थांबा थांबा युवराज, अहो तुम्ही काय करीत आहात, काय हवे आहे तुम्हाला, थांबा. पण त्यांचे ऐकण्याच्या मनस्थितीत दोघेही नव्हते. तेव्हा ते जोरात ओरडून म्हणाले, आता या म्हाताऱ्याची गर्दन कापा आणि मग पुढचे युद्ध करा. हे ऐकताच दोघांचेही हात खाली गेले. अहो काय हवे आहे तुम्हाला? कनक कांती, ऐश्वर्य भोग, कशाची कमतरता आता तुम्हाला राहणार आहे? काय कारण असे आहे ज्याच्यामुळे तुम्ही युद्धापर्यंत पोहोचलात, सांगा आम्हाला. तेव्हा हलकेच कुलभूषण म्हणाले, अमात्य, राजवाड्याच्या सज्जावरती त्या कोण उभे आहेत? अमात्य चपापले, कारण कोण उभे आहे हे त्यांना माहिती होतं. कोण म्हणता? तसे कुलभूषण युवराज म्हणाले, ती युवती कोण आहे अमात्य? ती आम्हाला हवी आहे. नाही नाही अमात्य, ती आम्हाला हवी आहे. दोघेही भाऊ हे बोलताच अमात्यांच्या लक्षात आलं की हे दोघेही कोणाविषयी बोलत आहेत. अरे अरे अरे, त्यांना प्रचंड दुःख झालं, ते व्याकुळ झाले. दुःखाने डोळ्यापुढे अंधारी आली. त्यांनी आपले डोके गच्च धरले आणि ते म्हणाले, अरे काय बोलत आहात तुम्ही, कोणाविषयी बोलत आहात? अरे अरे, हे ऐकण्यासाठी मी इथपर्यंत आलो का? हे ऐकण्याआधी मला मरण का नाही आले? अरे अरे, तुम्ही फार चुकीचे बोलत आहात युवराज, फार चुकीचे बोलत आहात. पण का अमात्य, कोण आहेत त्या? आम्हाला त्या हव्या आहेत. नाही, आम्हाला हव्या आहेत. परत दोघांची चढाओढ सुरू झाली. थांबा, कुलकलंक म्हणून आहात तुम्ही दोघेही. आपण काय बोलता आहात याचं भानही तुम्हाला राहिलेलं नाही. अरे अरे, ती तुमची छोटी बहीण आहे कमलावती, आणि तिच्याविषयी तुमच्या मनात अशा भावना यावा, अशी विषय वासना यावी. धिक्कार असो तुम्हा दोघांचा, धिक्कार असो. अरे अरे अरे, अमात्यांच्या तोंडून जेव्हा हे वाक्य ऐकले, ही युवती म्हणजे आमची लहान बहीण कमलावती, दोघांच्याही हातातल्या तलवारी गळून पडल्या. हे काय घडले? अरे अरे, काय हा मोहाचा क्षण, कसा असा हा संसार, निस्सार असा हा संसार. एकाच्या एका मोहाने, एका मोहाच्या क्षणाने मनात असे वाईट विचार येतात, तर यापुढे असणारे विषय भोग यामुळे आम्ही कुठल्या रसातळाला जाऊन पोहोचणार आहोत?
दोघांचंही मन चिंतातूर झाले. दोघांच्या हातातल्या तलवारी गळून पडलेल्याच होत्या. आता दोघांनीही राजवाड्याकडे पाठ केली आणि आणि ते चालू लागले राजवाडा सोडून दुसऱ्या मार्गाने. अमात्य धावत धावत त्यांच्या मागे आले. युवराज थांबा, कुठे निघालात तुम्ही? काय करीत आहात तुम्ही? अरे राजवाड्यामध्ये महाराणी आणि महाराज डोळ्यात प्राण आणून तुमची वाट पाहत आहेत. चलावं तुम्ही आतमध्ये. तुमची बहीण तुम्हाला भेटण्यासाठी अतिशय आतुर झालेली आहे. चलावं तुम्ही आतमध्ये. राज्याभिषेकाची वेळ होत आलेली आहे. चलावं तुम्ही आतमध्ये. नाही नाही अमात्य, आम्ही आता आत येऊ शकत नाही. नको आहे आम्हाला दोघांनाही हा संसार. आम्ही आम्ही तपोभूमीकडे निघालो आहोत. आम्ही जिनदीक्षा ग्रहण करणार आहोत. हा निस्सार विषय लालसेने बरबटलेला संसार आता आम्हा दोघांनाही नको आहे. नाही नाही, असे बोलू नका. तुमची चूक तुम्हाला कळाली आहे, तुम्हाला पश्चातापही झालेला आहे. तुम्ही चलावं. पण अमात्यांचे हे शब्द ऐकण्यासाठी ते दोघेही थांबले नाहीत, तर ते तपोवनाकडे निघाले. तिथे पोहोचताच दोघांनाही वैराग्य प्राप्ती झालेली होती. दोघांनीही आपल्या अंगावरची भरजरी वस्त्र काढून ठेवली, दागिन्यांचा त्याग केला आणि अहो जिनदीक्षा ग्रहण केली. त्यांच्या भेटीसाठी धावत आलेल्या माता पित्यांची, छोट्या बहिणीची त्यांनी क्षमा मागितली, त्यांची समजूत घातली आणि आता या मुनिद्वयाचा विहार की हो सुरू झाला. गिरिकंदातून, अनेक वनावनांमधून, जंगलांमधून ते पुढे पुढे जाऊ लागले आणि आणि एके दिवशी पोहोचले जिथे वेळूचे प्रचंड मोठे जंगल होते, अशा वंशस्थल या भागामध्ये. तिथे इतक्या रम्य वातावरणामध्ये आपली ध्यान साधना अतिशय उत्कृष्ट होईल हे दोघांनी जाणले आणि ते दोघेही ध्यानस्थ झाले. आत्मानंदामध्ये लीन लीन झाले. स्वतःच्या आत्म्याचे चिंतवन करू लागले. पण पण या ध्यानस्थ बसलेल्या मुनिद्वयांना अग्निप्रभ नावाच्या राक्षसाने पाहिले आणि दोघांनाही आपण आता नष्ट करावे अशी सूड द्वेषाची भावना त्याच्यामध्ये जागृत झाली, कारण पूर्वभवाचे असणारे वैर. सूर्य अस्ताला गेल्यानंतर तो अकराळ विक्राळ राक्षस तिथं येऊन मोठमोठ्या गर्जना करू लागला. दोघांवरती अग्नींचा, लोहांचा, गारांचा वर्षाव करू लागला. पण पण दोन्ही मुनिद्वयांचे ध्यान मात्र किंचितही ढळले नाही. आणि एके दिवशी याच वेळेला राम लक्ष्मण सीता जे वनवासामध्ये होते ते तिथे पोहोचले.
भीतीने इतस्ततः पळणाऱ्या तिथल्या नगरवासियांना त्यांनी त्याचे कारण विचारले की तुम्ही असे का धावत आहात? तेव्हा त्यांनी सांगितले की या वरच्या डोंगरामध्ये दोन मुनिराज ध्यानस्थ बसले आहेत आणि एक राक्षस त्यांना सतत त्रास देतो आहे, उपद्रव करतो आहे. धावतच ते तिघेही डोंगरावरती पोहोचले आणि त्याच वेळेला त्यांनी पाहिले तो अकराळ विक्राळ राक्षस अत्यंत भीषण अशा गर्जना करून त्या मुनिराजांच्या अंगावर धावून जात होता. मुनिराजांच्या अंगावरती सहस्त्र विंचू चढलेले होते, ज्याचा भला मोठा उपसर्ग त्यांना होत होता. हे पाहताच रामाने धनुष्याचा बाण लावला प्रत्यंचेला आणि तो बाण सो असा आवाज करत त्या अकराळ विक्राळ राक्षसाला लागला आणि तो अग्निप्रभ राक्षस त्या बाणामुळे घायाळ होऊन धाडकर जमिनीवरती कोसळला आणि तिथे तो गतप्राण झाला. राम लक्ष्मणांनी आपल्या बाणांच्या साहाय्याने मुनिद्वयांच्या अंगावरचे विंचू दूर केले. अहो, उपसर्ग दूर झाला आणि मुनिद्वयांना केवल ज्ञानाची प्राप्ती झाली. त्यांना अरिहंत अवस्था प्राप्त झाली. चार अघाती कर्मांचा नाश त्यांनी केलेला होता. त्यांना वंदन करून राम लक्ष्मण सीतेने विचारले की हा उपसर्ग कशामुळे झाला तुम्हाला? कोण होता तो राक्षस? तेव्हा मुनिद्वयांनी सांगितले, वसुकांत श्रेष्ठी यांचे आम्ही दोन्ही पुत्र होतो, जिनदत्त आणि अर्हदास. एके दिवशी जिनमंदिरात जात असताना एक शिकारी एका पक्षाला घेऊन जाताना दिसला. त्या पक्षाची त्याच्या हातून सुटका करत असताना त्या शिकाऱ्याचा झटपटीमध्ये मृत्यू झाला, तो मरण पावला आणि तोच हा अग्निप्रभ राक्षस गेल्या चार भवांमधून तो आमचे आमच्याबद्दल असणारं पूर्व भवाचं वैर साधून हे कृत्य, हे कार्य करीत आहे. ला राम लक्ष्मण सीतेने त्यांना त्रिवार वंदन केले आणि ते तिथून निघाले. यानंतर चार घाती कर्मांचा नाश करून मुनिद्वयांना म्हणजेच अरहंत अवस्था प्राप्त केलेल्या कुलभूषण देशभूषण भगवंतांना अहो आता सिद्ध अवस्था प्राप्त झाली, ते सिद्ध भगवान बनले. अशी ही पवित्र भूमी म्हणजेच कुंथलगिरी, सिद्ध क्षेत्र कुंथलगिरी. अशी ही सत्य घटना आजपासून जवळजवळ बारा लाख वर्षांपूर्वी घडलेली विसावे तीर्थंकर मुनिसुव्रतनाथ भगवान यांच्या कारकिर्दीमध्ये, यांच्या काळामध्ये घडलेली ही सत्य घटना कुलभूषण देशभूषण भगवंतांच्या सिद्ध अवस्था प्राप्त करण्यामुळे कुंथलगिरी सिद्ध क्षेत्र बनले. या पावनभूमीमध्ये त्यानंतर आचार्य शांतिसागर महाराजांप्रमाणे अनेक मुनींनी संलेखना व्रत धारण केले. जिनधर्माची पताका, ध्वजा, प्रभा फडफडीत असणारी तिथली उत्तुंग अशी मंदिरे जैन धर्माची साक्ष जणू सर्व जगाला देत आहेत. तेव्हा अशा कुलभूषण देशभूषण भगवंतांच्या सिद्ध अवस्था प्राप्त करण्याला, त्यांच्या सिद्ध अवस्थेला, या मुनिद्वयांना आपण त्रिवार वंदन करूयात आणि एकच जय जयकार करूयात. कुलभूषण देशभूषण भगवान की जय जय जय. नमोस्तु नमोस्तु नमोस्तु. नमस्कार.